नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण एक छान खेळ खेळणार आहोत. तुम्हाला ना कलिंगड कापलं की लगेच कळतो, ताईला जास्त दिलं, माझ्यापेक्षा जास्त दिलं, हा माझ्यापेक्षा एक फोड तिला जास्त दिली म्हणता की नाही? हा, तुम्हाला लगेच जास्त कळतं, कमी कळतं की नाही? आता आपण तसाच एक खेळ खेळणार आहोत. बघा, मी म्हटलं की प्रत्येकाने एक पुस्तक घ्यायचं, प्रत्येकाने एक पॅड घ्यायचं, मी जे बोलेल ते पटकन घ्यायचं हातात. हा, चला पटकन प्रत्येकाने एक पॅड घ्या. पॅड पॅड बघा कुठे पॅड दिसते, इथे एक पॅड आहे. आता पॅड उरलेत का रे? इथे उरलेत का पॅड? बघा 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 बघा, पॅड नाही दिसत ना आता. म्हणजे पॅड तिघच होते आणि तिघांना मिळाले. म्हणजे पॅड काय होते रे, मुलांच्या संख्या इतकेच होते, 3 पॅड तीनच मुलं होती. म्हणजे काय होतं रे, pads are same, pads are same. कोणाच्या इतके सेम होते? Pads are same as the number of children. Pads are same as the number of children. Same same झालं. आता पॅड बाजूला ठेवा बरं. आता पॅड बाजूला बाजूला ठेव, बाजूला बाजूला ठेव तिकडं, हा पाठीमाग. चला आता प्रत्येकाने काय करा, तुम्हाला सगळ्या वस्तू दिसतायत, पेन्सिल घ्या बरं प्रत्येकाने एक एक. हा, आता शिवांश का देवांश? शिवांशला पेन्सिल आहे का? बघा बघा बघा, शोधा बरं. शिवांशला पेन्सिल मिळाली नाही. एक पेन्सिल काय रे कमी आहे. कोणापेक्षा कमी आहे रे? मुलांच्या संख्येपेक्षा कमी आहे. कोणापेक्षा कमी आहे? म्हणजे मुलं किती आहेत आणि पेन्सिल किती होत्या? 2. मग पेन्सिल कितीने कमी आहेत? एकने कमी आहेत. पेन्सिल कितीने कमी झाली? एकने कमी. मग इंग्रजीत कसं म्हणायचं? लेस दॅन. कमी म्हणल्यावर काय? Pencils are less than the number of children. Less than number of children. Pencil कशा मिळाल्या? कमी झाल्या, कारण सगळ्यांना पुरल्या का? नाही पुरल्या. ओके, चला आता बाजूला ठेवा पेन्सिल. चला प्रत्येकाने आता प्रत्येकाला पेन घ्या. पेन पेन दोन घेतले तू, दोन नाही घ्यायचं, एकच घ्यायचं. तिघांना मिळाल्या. एक पेन काय झाला रे? उरला, म्हणजे जादा झाले. पेनांची संख्या किती? पेनांची संख्या 4 आणि मुलांची संख्या 3. पेन जास्त झाला. कितीने जास्त झाला?
एकने, म्हणजे मोर दॅन. मग अशी पेन्सिल लेस दॅन होत्या, आता पेन काय झाले? More than. पण कोणापेक्षा? Number of children. काय? नंबर ऑफ चिल्ड्रन, चिल्ड्रनच्या संख्येपेक्षा पेन जास्त झाले. मग काय म्हणायचं? Pens are more than the number of children. More than म्हणजे जास्त, लेस दॅन म्हणजे कमी. कळलं? लेस दॅन म्हणजे काय? कमी. आणि मोर दॅन म्हणजे? आता पेन बाजूला ठेवा. चला, आता पटकन मी सांगते तसं करायचं. हा हा, प्रत्येकाने इरेझर घ्या. इरेझर, अरे वा, पकडण्यासाठी सगळ्यांना मिळाले इरेझर. नाही, एकच आहे, एक गायब केला मी. हा, मग हे पण सेम सेम झालं, बरोबर आहे की नाही? 3 चिल्ड्रन 3 इरेझर. काय म्हणायचं मग? सेम. काय झालं? इरेझर आणि चिल्ड्रनचं संख्या काय झाली? सेम सेम झाली. मग eraser are same the number of children. Same कळलं? सेम कळलं? चला ठेवा इरेझर बाजूला. आता बरं का, आता काय निवडायचं त्याची बघा, अगोदर पकडण्यासाठी घाई चालली बघा. आता प्रत्येकाने एक एक पुस्तक घ्यायचं, एक एक पुस्तक असं धरा, असं पकडा, असं सरळ पकडा, असं असं सरळ पकडा, असं पकडा, तू सरळ कर, असं सरळ पकड. हा, आता पुस्तक तिघांना पण मिळाले, पण इथं अजून किती शिल्लक राहिले रे? दोन. मग पुस्तक लेस दॅन का more than?
More.
More. Very good. जास्त झाले की मोर दॅन, कमी झाले की लेस दॅन, बरोबर आहे की नाही? की मी books are more than the number of children. Books कसे होते? More than. Eraser कसे होते? सेम. पेन्सिल कशा होत्या? Less than. Pad कसे होते? सेम. सगळ्यांना मिळालं. चला ओके, पुस्तक ठेवा बाजूला. आता 1 2 3 स्टार्ट. नोटबुक शिवांशला आणि रेयांशला मिळाली, त्याला मिळालीच नाही. एक नोटबुक काय पडली रे? कमी पडली. म्हणजे काय झालं रे? लेस दॅन की more than?
Less.
Less than. Notebooks are less than the number of children.
Less.
Notebooks are less than the number of children. कळलं? म्हणजे लेस दॅन आणि मोर दॅन हे आपल्याला कळालं पाहिजे. मग आपल्याला लहान संख्या आणि मोठी संख्या ही सुद्धा कळाली पाहिजे की नाही? त्याच्यासाठी आपण लगेचच खेळ खेळणार आहोत. चला तोपर्यंत ब्रेक.